कर्माचा सिद्धांत भाग तेरा यामध्ये आज आपण पाहणार आहोत, कर्म करण्यात आपण स्वतंत्र, फळ भोगण्यात परतंत्र. कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, पण फळ भोगण्यात तुझा अधिकार नाही. कर्म करण्याचे कर्तव्य तू कर, पण अमुकच फळ मिळाले पाहिजे असा अट्टहास करण्याचा तुझा अधिकार नाही. या महावाक्याचा अर्थ समजण्यात थोडा गैरसमज होण्याचा संभव आहे. भगवंत असे सांगत नाहीत की तू कर्म तर कर, पण फळाची कोणतीही आशा अपेक्षा ठेवूच नकोस. एखाद्याने महिनाभर प्रामाणिकपणाने मन लावून नोकरी केल्यावर महिना अखेर तू पगाराची अपेक्षा ठेवू नकोस, पगार घेऊ नकोस असे सांगण्यासारखे हे होईल. हमालाने स्टेशनावर तुमचे सामान उचलून गाडीत ठेवल्यावर जर तुम्ही त्याला सांगितले की भगवद्गीतेत असे सांगितले आहे की सामान उचलून वाहण्याची मेहनत करण्याचा तुझा अधिकार आहे, त्याचे फळ मजुरी तू मागू नकोस, तो तुझा अधिकार नाही, तर तो तुम्हाला ठणकावून सांगेल की माझ्या मेहनतीचा योग्य मोबदला तुम्हाला दिलाच पाहिजे. गीतेचे ज्ञान तुम्ही तुमच्याजवळ ठेवा, मला माझी मजुरी द्या. धर्म केले की काहींना काही फळ मिळणारच, फळ दिल्याशिवाय कर्म शांत होणारच नाही. म्हणजेच वरील गीतावाक्याचा स्पष्ट असा की कर्म करणे वा न करणे हा तुमचा अधिकार आहे, पण एकदा कर्म केलेत की जे फळ मिळेल ते तुम्हाला भोगलेच पाहिजे. कर्म करणे न करणे, कसे करणे कसे न करणे, शुद्ध बुद्धीचा उपयोग करून त्यात प्रवृत्त होणे अथवा न होणे या गोष्टी तुमच्या अधिकारात आहेत. पण एकदा कर्म केल्यावर फळ न भोगण्यात तुम्ही स्वतंत्र नाहीत. म्हणजे जे फळ मिळेल, चांगले वा वाईट, ते तुम्हाला भोगलेच पाहिजे. त्यातून तुमची सुटका नाही, त्यातून कोणतीही पळवाट तुम्हाला काढता येणार नाही. समजा तुम्ही एखाद्या समारंभात जेवायला गेलात. जेवताना कोणते पदार्थ किती प्रमाणात खाणे हे कर्म करण्याचा तुम्हाला अधिकार आहे. समजा तुम्हाला बासुंदी अजिबात सोसत नाही, पण आवडते मात्र खूप. तुम्ही बासुंदी अधिक आवडीने खात आहात हे यजमानांच्या लक्षात आले. तो तुमच्या पानात बासुंदी वाढून अधिक घेण्याचा अगदी प्रेमाने आग्रह करू लागला तर आपले प्रकृतिमान लक्षात घेऊन त्याच्या आग्रहाला बळी न पडण्याचा तुम्हाला अधिकार आहे. बासुंदी प्रमाणाबाहेर न घेण्याचे कर्म करण्याचा तुम्हाला अधिकार आहे. परंतु आपल्या आंतरिक वासनेला बळी पडून बासुंदी प्रमाणाबाहेर खाण्याचे कर्म तुम्ही एकदा का केलेत की जे न करण्याचा तुमचा अधिकार होता, तर दुसऱ्या दिवशी पोट बिघडल्यावर तुमच्या कर्माची जी फळे मिळतील ती फळे न भोगण्यास तुम्ही स्वतंत्र नाही, तुम्हाला ती भोगलीच पाहिजेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.